अकोले तालुक्यात आमदार किरण लहामटे यांच्या माध्यमातून विविध विकास कामांसाठी सुमारे 2500 कोटी रुपयांचा निधी प्राप्त झाला असून यामध्ये तालुक्यातील रस्ते, पूल, सभामंडप, बस थांबे, आरोग्य यंत्रणा यांचा समावेश आहे, असा दावा लहामटे समर्थक करीत असून अकोले शहरासाठी हा मोठा निधी दिल्याचा दावा केला जात आहे. अकोले बस स्थानकाचा चेहरा मोहरा बदलण्याचे काम सुरू असून त्यास छत्रपती शिवाजी महाराज बस स्थानक असे नाव देण्यात येत आहे. याचा लवकरच लोकार्पण सोहळा आयोजित करण्यात आला आहे. तसेच रखडलेले अकोले तहसील कार्यालय इमारत यास निधी उपलब्ध करून देण्यात आल्याने ही इमारत पूर्णत्वास गेली असून तिचाही लोकार्पण सोहळा आयोजित करण्यात आला असून या सोहळ्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. तशी जोरदार तयारी सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर काल अकोले येथील शासकीय विश्रामगृहात आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या मार्गदर्शनाखाली बैठक ही संपन्न झाली. यावेळी अगस्ती साखर कारखान्याचे चेअरमन सीताराम पाटील गायकर, माजी जिल्हा अध्यक्ष जिल्हा परिषद सदस्य कैलास वाकचौरे, बाजार समिती अध्यक्ष भानुदास तिकांडे आदी मान्यवर कार्यकर्ते उपस्थित होते. अकोले शहरात सुरू असलेली विविध विकास कामे युद्ध पातळीवर सुरू आहेत. लवकरच त्यांचा लोकार्पण सोहळा पार पडणार आहे. आज दिनांकसाठी अकोलेहून श्रीनिवास रेणुकदास.
नमस्कार. आपल्या अकोले शहराच्या ऐतिहासिक वैभवामध्ये भर घालणारे काम खऱ्या अर्थानं अकोले तालुक्याचे कार्यसम्राट आमदार डॉक्टर लहामटे साहेबांनी केलं, ते म्हणजे हे अकोले बस स्थानक. अकोल्यामध्ये येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येकाच्या ओठावर सध्या एकच नाव आहे, ते म्हणजे हे अकोले बस स्थानक कसं होणार, काय होणार आणि किती मोठं होणार. आपण सर्वजण पाहतोय, गेले 3 महिने झाले हे काम चालू आहे. अतिशय वेगाने हे काम चालू आहे. येत्या 20 तारखेला आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, आमच्या सर्वांचं नेतृत्व अजितदादा पवार या ठिकाणी येत आहे आणि अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली या तालुक्यामध्ये भरघोस असा निधी आमदार साहेबांनी आणला आहे. अकोलेचं बसस्थानक असेल, बाजारतळ असेल, आत्ता आत्ता काल परवा चालू झालेला अकोले तहसील धुमाळवाडी रोड असेल, खरं तर अनेक दिवसापासूनचे हे प्रलंबित प्रश्न आमदार साहेबांनी अगदी मनापासून आणि अतिशय भरघोस निधी देऊन मार्गी लावले. अकोलेच्या दळणवळणामध्ये महत्त्वाचा भाग असलेलं हे बसस्थानक खऱ्या अर्थाने अतिशय चांगलं भव्यदिव्य असं होत आहे. आपण सर्वजण पाहताय की दोन्ही बाजूने एक आकर्षक कमान छत्रपती शिवाजी महाराज बसस्थानक नावारूपाला येणार आहे. येत्या 20 तारखेला त्याचं उद्घाटन अधिकृतरित्या अजितदादांच्या हस्ते होणार आहे आणि या निमित्तानं मी सर्व अकोलेकरांना विनंती करतो की आपण सर्वांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावे. धन्यवाद.
आज या ठिकाणी माननीय कार्यसम्राट आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेब यांच्या नेतृत्वात अकोले बसस्थानक म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज अकोले बसस्थानक हे नवीन बसस्थानक आपल्या नावरूपाला येत आहे. 40 वर्षाची जे बसस्थानकाची कात आहे ते आज टाकलेली आहे बसस्थानकाने. तुम्ही बघू शकता इथं मोठ्या प्रमाणात काम झालेलं आहे, सगळे सिमेंटचे रोड झालेले आहे, एकही खड्डा नाही, चिखल नाही, स्वच्छता दिसते. हे ध्येय धोरण राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेसचे माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यसम्राट आमदार किरण लहामटे करत आहे. तसेच अकोले शहरात बाजारतळ असो, कोलार घोटे हायवे असो, धुमाळवाडी रोड असो, या ठिकाणी सुद्धा सिमेंट कॉन्क्रीटचे रोड होत आहे आणि अकोले कुठंतरी एक शहरीकरणाच्या भागाकडे सरकत आहे. तसेच आता तुम्हाला एक सांगू इच्छितो या माध्यमातून, शॅम्प्रो ऑफिस ते नवलेवाडी फाट्यापर्यंत आपण दोन्ही बाजूनी लाईटच्या पोल उभे करणार आहोत, जेणेकरून अकोल्याचं सौंदर्य अजून भर पडेल. आणि असंच साहेबांना 20 तारखेला तुम्ही अजितदादा येणार आहे आपल्या अकोले या ठिकाणी, तर तुम्ही सर्वांनी या ही विनंती करतो.
कार्यसम्राट आमदार लहामटे साहेबांच्या म्हणजे कार्यातून हे जे अकोलं 100% बदलतंय, आपलं अकोले 100% काट टाकतंय आणि 2 वर्षामध्ये भरघोस निधी आणून अकोले तालुक्याचा उत्कृष्टपणे विकास केला, याबद्दल साहेबांचं धन्यवाद.
लोकप्रिय कार्यसम्राट आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेब यांच्या माध्यमातून जो आज अकोले तालुक्यामध्ये जो विकास दिसतोय त्याच्यावरती सर्वसामान्य जनता फार खुश आहे. विशेष म्हणजे ठक्कर कॉम्प्लेक्समध्ये जो व्यापारी वर्ग आहे तोही खुश आहे. आणि हे जे बसस्थानक आहे छत्रपती शिवाजी महाराज बसस्थानक, हे अतिशय भव्यदिव्य असं साहेबांनी केलेलं आहे. त्यानंतर बाजारतळ असन, तहसील कार्यालय असन किंवा तिकडं घोटीपासून तर इकडं संगमनेर हद्दीपर्यंत, तिकडं सिन्नरपासून तर इकडं पार बोटा हद्दीपर्यंत जेवढे रस्ते आहेत प्रत्येक रस्ता साहेबांनी केलेला आहे. आणि रस्ता तर आहेच, पण प्रत्येक गावामध्ये भरघोस निधी साहेबांनी दिला आहे. त्यामुळे तालुक्यातील सर्व जनता आमदार कार्यसम्राट आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेबांवरती प्रचंड खुश आहे. आणि साहेबांनी जो वादा केला होता विधानसभेच्या वेळेस, तो वाद्याला साहेब सत्यामध्ये उतरवत आहेत, त्यात कुठलीही शंका नाही.
आज या ठिकाणी लोकप्रिय आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब यांच्या माध्यमातून गेस्ट हाऊस या ठिकाणी आपली राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांची जी सभा होणार आहे त्या संदर्भात छोटीशी मिटिंग झाली. ग्रामीण भागातून सर्व कार्यकर्ते या ठिकाणी अकोले तालुक्यामध्ये गेस्ट हाऊसला उपस्थित होते. आमदार साहेबांनी जे गेल्या 5 वर्षामध्ये जे कामं केली ते ग्रामीण भागातून अतिशय त्यांना उत्कृष्ट आता प्रतिसाद आहे. गेल्या एक महिन्यापासून आमदार साहेबांनी आभाळवाडीपासून अशी जनसंवाद यात्रा काढली आणि तिचा समारोप राजूर या ठिकाणी झाला आणि राजूर या ठिकाणी होऊन त्या ठिकाणी साहेबांना अतिशय चांगला आदिवासी भागातून आपल्या प्रवरा पट्टा असेल, आढळा पट्टा असेल किंवा मुळा पट्टा, पठार भाग या भागातून चांगला प्रतिसाद मिळाला आणि चांगल्या पद्धतीने या ठिकाणी समारोप झाला. तसेच आमदार साहेब यांच्या सौभाग्यवती सौ पुष्पाताई लहामटे साहेब यांनीसुद्धा मंगळागौर स्पर्धा देवठाण असेल किंवा अकोले तालुका असेल, अकोले शहरात असेल या ठिकाणी त्यांना महिलांचा चांगला प्रतिसाद झाला. या ठिकाणी आमदार साहेबांच्या माध्यमातून आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांच्या माध्यमातून आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील यांच्या माध्यमातून लाडकी बहीण योजना ही योजना आपल्या सर्वत्र महाराष्ट्रामध्ये आणलेली आहे आणि सर्वत्र आपल्या तालुक्यामध्ये सुद्धा पुष्पाताई लहामटे यांनी जे अर्ज भरून घेतले सर्वांनाच बऱ्यापैकी जवळजवळ 80 ते 90% लोकांना महिलांना पैसे मिळालेले आहेत. तरी आमच्या अकोले तालुक्याच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो. तसेच आमदार साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी बस स्टँड असेल, बाजारतळ असेल आणि या ठिकाणी लिंगदोह या ठिकाणी औद्योगिकरण या ठिकाणी होते, त्याचे उद्घाटन आमदार आपले राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांच्या माध्यमातून होते. या ठिकाणी स्थानिक कार्यकर्ते आपले शहराध्यक्ष अक्षय जाबाळे किंवा आपले अंकुश वैद्य, शरदराव चौधरी, त्याबरोबर या अकोले शहरातली सर्व कार्यकर्ते आमदार साहेबांच्या सर्व समर्थक म्हणून चांगलं काम करतायत आणि ग्रामीण जनतासुद्धा या ठिकाणी अकोले तालुक्यातून त्यांना चांगला प्रतिसाद देणार आहे. साहेब येणाऱ्या निवडणुकीमध्ये 2024ला पुन्हा एकदा चांगल्या मताधिकाने विजयी होतील आणि ते भविष्यात आपल्या महाराष्ट्राचे सरकार आल्यानंतर सरकार येणारच आहे आणि ते एक मंत्रिपदावर राहतील अशी मी शुभेच्छा देतो आणि थांबतो.